तू रे गाभुळ मेघ तुझ्या मेघ सुख आज मायना.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा पण आपला व्हिडिओ कॅपकटवरती होणार आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, तर आपला आजचा व्हिडिओ साधा आणि सिंपल आणि एकदम छान असा झाला आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ जे काही मी मटेरियल यूज केलेले तर हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या जिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे जिप फाईल कुठून घ्यायची असते, तर तिथून तुम्ही जिप फाईल घ्यायची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि जर तुम्हाला जिप फाईल घेता येत नसेल किंवा त्याला ओपन करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं आणि टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता अशा प्रकारे जे काही आपले VPN असेल तर याला इथून कनेक्ट करून घ्या. तर मी सुपर VPN आधीपासून इथून कनेक्ट करून ठेवले. तर अशा प्रकारे VPN तुम्ही आधी कनेक्ट करून घ्या. नंतर आपलं जे काही capcut ॲप याला ओपन करायचे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणताही फोटो सिलेक्ट करायचे आणि ॲड करायचे अशा प्रकारे. ठीक आहे, तर इथं मी फोटो ॲड केलेले बघू शकता. त्यानंतर इथं रेशोच्या ऑप्शनमध्ये यायचे, 9.6 आहे रेशो तुम्ही सिलेक्ट करायचे, टिक करायचे आणि तो जो काही शेवटी व्हिडिओ आहे ब्लॅक स्क्रीनचा तर इथून याला डिलीट करून टाकायचे. त्यानंतर सुरुवातीला यायचे, आता ॲड ऑडिओमध्ये यायचे, साऊंड्समध्ये यायचे आणि 2 नंबरचा फाईल मॅनेजरचा आयकॉनवरती क्लिक करून एक्स्ट्रा साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करायचे आणि जिप फाईलमध्ये तुम्हाला एक 14 सेकंदाचे अशा प्रकारे ब्लॅक स्क्रीनमध्ये एक ऑडिओ भेटून जाईल. तो तुम्हाला 2 व्हिडिओ दिलेले, तर तुम्ही ब्लॅक स्क्रीनवाला अशा प्रकारे सिलेक्ट करायचे आणि इनपुट साऊंड ओनली या नावावरती क्लिक करायचे आणि इथं हे साऊंड इथं येऊ लागेल. तर याच्यापुढे जे के प्लसचं बटन आहे इथं क्लिक करून अशा प्रकारे गाणं इथं ॲड करून घ्या. आणि जर मागं पुढं साऊंड ॲड झाला असेल तर इथं क्लिक करून ठेवायचे साऊंडवरती आणि याला पूर्णपणे अशा प्रकारे सुरुवातीला तुम्ही ओढून घ्यायचे. आणि आता जो काय आपला मेन फोटो आहे याच्यावरती क्लिक करायचे आणि याच्या लेअरवरती क्लिक करून आपलं गाणं जिथपर्यंत आहे शेवटी तिथपर्यंत अशा प्रकारे तुम्ही ओढून घ्यायचे. ठीक आहे, जसं की इथं मी आता फोटोला वाढून घेतले. त्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, या ॲरोवरती क्लिक करायचे आणि आता आपल्याला जो काही आपला फोटो आहे तर तो आपल्याला बीटप्रमाणे कट करायचे. आता मी तुम्हाला एक एकदम सोपी आणि एकदम छान अशी ट्रिक लावून दिलेली. तर तुम्ही काय करायचे, आता ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, व्हिडिओजमध्ये यायचे, जिप फाईलचा फोल्डर तुम्ही सिलेक्ट करायचे आणि तुम्हाला अशा प्रकारे 14 सेकंदाचं जिप फाईलच्या फोल्डरमध्ये अजून एक व्हिडिओ भेटून जाईल. सिम्पल इथून ॲड करायचे. अशा प्रकारे ॲड होईपर्यंत थोडंसं थांबायचे.
आता जसं की इथं बघू शकता इथं हा व्हिडिओ ॲड झालेला आहे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही फक्त हा व्हिडिओ ॲड करून घ्या, दोन बोट ठेवून थोडंसं झूम आउट करून घ्या, ठीक आहे. जास्त काय करू नका, थोडंसं झूम आउट करून घ्या. आता मित्रांनो आता तुम्ही काय करायचे, फोटो कुठं कुठं कट करायचे, आता नीट लक्ष देऊन तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे. आता इथं थोडंसं पुढे यायचे, ठीक आहे. आणि इथं बघू शकता इथं एक अंक दिसतोय, बघू शकता ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला इथं पुढं पुढं एक एक अंक दिसेल मित्रांनो, बघू शकता इथं पण एक अंक दिसतोय, पुढं पण इथं एक अंक दिसेल. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला एक अंक दिसेल तर तिथं तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट करायचे. जसे की इथं आता मी तुम्हाला करून दाखवतो, तर इथं 3 सेकंदाच्या आसपास बघू शकता इथं एक अंक दिसतोय एक, तर सिम्पल इथं थांबायचे, एक अंकावरती फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. त्यानंतर अजून थोडंसं पुढे यायचे आणि पुढे पण इथं बघू शकता इथं एक अंक दिसतोय, तर इथं यायचे स्प्लिट करायचे. पुन्हा पुढे यायचे, अजून पुढे इथं एक अंक दिसेल, बघू शकता अशा प्रकारे इथे यायचे स्प्लिट करायचे. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अंक दिसेल त्या त्या ठिकाणी तुम्ही थांबायचे आणि अशा प्रकारे थांबून फोटोला इथं स्प्लिट करायचे. एवढं तुम्ही पटापट काम करून घ्या, ठीक आहे. तर मी पटापट आता फोटो स्प्लिट करून घेतो. तर आता मित्रांनो बघू शकता आता मी शेवटीपर्यंत या व्हिडिओमध्ये ज्या त्या ठिकाणी एक एक अशा प्रकारे अंक दिसत होते बघू शकता, त्यानुसार मी इथं फोटो आपला स्प्लिट केलेला आहे. तर अशा प्रकारे ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओमध्ये एक एक अंक दिसेल त्या त्या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट करून टाकायचा अशा प्रकारे, ठीक आहे, म्हणजेच कट करायचे. तर मी तुम्हाला एवढी सोपी आयडिया बनवून दिलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करायचं सर्वांनी, ठीक आहे. आता एवढं केल्यानंतर आता जो काही आता आपण हा व्हिडिओ घेतला आहे ओव्हरलेमधून तर या व्हिडिओवरती अशा प्रकारे क्लिक करायचे आणि इथून याला इथून अशा प्रकारे डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. आता आपले फोटो स्प्लिट झालेले. त्यानंतर अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, या ॲरोवरती क्लिक करायचे आणि आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट आपल्याला लावायचे. आता काय करायचं, आता अशा प्रकारे सुरुवातीला यायचे आणि इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे आणि अशा प्रकारे व्हिडिओ इफेक्ट्समध्ये तुम्ही यायचे. आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर आता काय करायचे, लेन्स नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक ऑप्टिकल झूम म्हणून एक नंबरवरती बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि जी काही याची लेअर असेल तर याला अशा प्रकारे आपला इथं या पुढच्या फोटोपर्यंत ओढून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे आणि अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे तुम्ही आणि इथं जे काही नाईट क्लबचं ऑप्शन आहे इथं क्लिक करायचे, खाली यायचे आणि खाली तुम्हाला एक व्हायब्रेशन फ्लॅश म्हणून एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे, याची लेअरला अशा प्रकारे पुढेपर्यंत ओढून घ्या, ठीक आहे. तर या फोटोपर्यंत जोडायचे, तर इथंपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्या आणि त्यानंतर ॲडजस्टमध्ये यायचे, ठीक आहे. आणि जे काही स्पीडची रेस आहे तर याला पूर्णपणे फुल वाढून घ्यायचे, ठीक आहे. फक्त जे काही व्हायब्रेशन फ्लॅश नावाचा आपण इफेक्ट घेतला आहे तर याची ॲडजस्टमध्ये येऊन तुम्ही स्पीडची रेस फुल वाढून घ्या. त्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, अजून पुन्हा व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथं आल्यानंतर अजून काय करायचे, जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला ब्लरी फोकस म्हणून अशा प्रकारे व्हिडिओ इफेक्ट दिसेल, तिथून अशा प्रकारे पुन्हा घ्यायचे आणि जे काही याची लेअर असेल तर याला अशा प्रकारे पुढच्या फोटोपर्यंत ओढून घ्यायचे. त्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे आणि पुन्हा अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर आता लेन्स नावाचं ऑप्शनमध्ये यायचे तुम्ही आणि खाली यायचे आणि खाली आल्यानंतर इथं तुम्हाला ब्लिंक नावाचं एक अजून एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे. आधी जी काही याची लेअर असेल तर हिला अशा प्रकारे फोटोपर्यंत वाढून घ्यायचे आणि ॲडजस्टमध्ये यायचे आणि जी काही स्पीडची रेष आहे तर हिला आपण अशा प्रकारे इथून फुल वाढून घ्यायचे, ठीक आहे. एवढं तुम्ही अशा प्रकारे करून घ्यायचे, ठीक आहे. एवढं आपले जे काही टोटल 4 व्हिडिओ इफेक्ट आहे तर आधी इथं सुरुवातीला तुम्ही लावून घ्यायचे. त्यानंतर आता काय करायचं, आपले जे काही बाकीचे फोटो आहेत तर यांना पण आपल्याला आता बॉडी इफेक्ट्स आणि व्हिडिओ इफेक्ट लावायचे. आता इथून यायचे मित्रांनो, ठीक आहे. आता काय करायचं, इथं लेअरवरती क्लिक करून दोन बोट ठेवून अशा प्रकारे थोडेसे लेअरला झूम करून घ्या, ठीक आहे. आता आपला जो काही पुढचा 2 नंबरचा फोटो कट केलेला आहे, आता इथं क्लिक करायचे म्हणजे या फोटोवरती यायचे आणि आता व्हिडिओ इफेक्ट म्हणजे सॉरी बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे इथं, ठीक आहे. आता बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे अशा प्रकारे. आता ग्लोईंग लाईन्समध्ये आल्यानंतर अजून अशा प्रकारे तुम्ही खाली यायचे. खाली मी तुम्हाला जो काही बॉडी इफेक्ट सांगणार आहे बघू शकता, एक रोलिंग फिल्म्स नावाचं बघू शकता, रेवलिंग फिल्म्स नावाचं एक बॉडी इफेक्ट आहे, तुम्ही नाव वाचून घ्या खाली. तर तुम्ही हा इथून शोधायचे, टिक करायचे आणि याचे जे काही लेअर असेल तर याला अशा प्रकारे फक्त 2 फोटोप्रमाणे तुम्ही राहू द्यायचे, ठीक आहे. जे काही 2 फोटो असतील छोटे छोटे आपण कट केलेले तर यानुसार अशा प्रकारे राहू द्यायचे, ठीक आहे. बघून घ्या तुम्ही. त्यानंतर एवढे केल्यानंतर अजून काय करायचं, अजून आपला जो काही पुढचा फोटो आहे तर सिम्पली याच्यावरती यायचे आणि आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे तुम्ही आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर जे काही हे ऑप्शन आहे वरती यांना स्क्रॉल करून तुम्ही इथं तुम्हाला स्प्लिट नावाचं एक ऑप्शन दिसेल तर इथे यायचे, खाली यायचे आणि इथून मिरर 3 लेयर्स नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायची, याची लेअरला तर तुम्ही फोटोनुसार कमी करून घ्यायचे, ठीक आहे. या फोटोनुसार अशा प्रकारे कमी करायचे, ॲडजस्टमध्ये यायची, फिल्टरच्या रेसला पूर्णपणे कमी करायचे आणि जे काही व्हर्टिकलचे रेष आहे तर ते तुम्ही तुमच्या फोटोनुसार ॲडजस्ट करून घ्यायचे, ठीक आहे. नंतर पुन्हा टिक करायचे. आता जो काही आपला पुढचा फोटो आहे सिम्पली इथे यायचे, ठीक आहे. आता आपले जे काही पुढचे हे 2 फोटो आहे बघू शकता, हा वाला आणि हा वाला, तर हे 2 फोटो तुम्ही सोडून द्या, ठीक आहे. हे 2 फोटो सोडून आपला जो काही त्याचा पुढचा फोटो असेल आता 8 सेकंदाचा पुढचा हा, तर इथे यायचे आणि पुन्हा अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये तुम्ही यायचे आणि पुन्हा अजून स्प्लिट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही डुअल स्क्रीन नावाचा जो काही हा व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे आणि जे काही याची लेअर असेल तर तिला कमी करून घ्या, ठीक आहे. आणि जर समजा मित्रांनो इथं तुमचा फोटो अर्धा अर्धा कट झालेला दिसतोय तर तुम्ही काय करायचे, कट झालेला जर फोटो दिसत असेल तर सिम्पली आपला जो काही हा व्हिडिओ इफेक्ट आहे याच्यावरती क्लिक करायचे, ऑब्जेक्ट्समध्ये यायचे, ऑल व्हिडिओजवरती क्लिक करायचे, टिक करायचे, नंतर आपल्या मेन फोटोवरती क्लिक करून तुम्ही अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो खालीवरती घेऊ शकता, जेणेकरून बराबर तुम्ही डुअल स्क्रीनमध्ये तुमचा फोटो लावू शकता.
तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही हा फोटो इथं ॲडजस्ट करू शकता, ठीक आहे. तर हा फोटो माझा बरोबर बसला आहे म्हणून ही प्रोसेस जसे तशी मी आधीपासून मागं करून घेतली, ठीक आहे. आता एवढं तुम्ही करून घ्या. त्यानंतर अजून काय करायचं, अजून थोडंसं पुढे यायचं. आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतोय तिथून यायचे. आता जे काय आता पुढचे आपले 2 फुटं असतील तर पुन्हा हे 2 फुटं तुम्ही सोडून द्यायचे आणि 2 फुटं सोडून याच्या पुढचा जो काही 11 सेकंदाचा पुढचा फोटो आहे तर इथे यायचे, पुन्हा अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथं जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही रेट्रो नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे. तर आता रेट्रो नावाच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर काय करायचे, पूर्णपणे अजून खाली यायचे आणि खाली तुम्हाला रोलिंग फिल्म नावाचे एक अजून बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायची, याची लेअरला तुम्ही कमी करायचे, ॲडजस्टमध्ये येऊन फिल्टरच्या रेसला पूर्णपणे तुम्ही कमी करून घ्या, ठीक आहे. एवढं तुम्ही अजून करून घ्यायचे. त्यानंतर आता काय करायचे मित्रांनो, आता आपले हे पुढचे जे काही फोटो आहे ते हे जसं आहे तसं राहू द्या, ठीक आहे. यांना काही व्हिडिओ इफेक्ट वगैरे काय लावू नका. आता आपले हे व्हिडिओ इफेक्ट इथेपर्यंतच लावायचे. त्यानंतर काय करायचे, पुन्हा अजून आपला जो काही फोटो चालू होतो दुसरा फोटो 3 सेकंदापासून तर इथे यायचे, ठीक आहे. या ठिकाणी इथे यायचे आणि पुन्हा अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये तुम्ही यायचे आणि इथं आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर आता हे जे काही ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतो तिथे यायचे. तर इथं तुम्हाला एक स्पार्क नावाचं ऑप्शन दिसेल, तर बघू शकता हे वालं. तर या स्पार्क नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि खाली यायचे आणि तुम्हाला इथं बघू शकता मेटोरोड नावाचा बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट आहे, इथून तुम्ही हा घ्यायचे, ठीक आहे. आणि जी काही याची लेअर असेल तर याला पूर्णपणे शेवटीपर्यंत तुम्ही ओढून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही हा एक व्हिडिओ इफेक्ट लास्टला शेवटी लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर बघू शकता आपले व्हिडिओ इफेक्ट वगैरे सर्व लागून गेलेले. आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे आपले फोटोंना, ठीक आहे. आता ॲनिमेशन लावण्यासाठी आपला जो काही पहिला फोटो आहे तर हा सोडून द्या, ठीक आहे. जो काही आपला दुसरा फोटो आहे सिम्पली याच्यावरती क्लिक करा आणि ॲनिमेशनमध्ये तुम्ही अशा प्रकारे या. आता ॲनिमेशनमध्ये आल्यानंतर आता कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला जे काही खाली ॲनिमेशन आहे तर हे स्क्रॉल करून तुम्हाला मी आता जे जे ॲनिमेशन सांगणार आहे ते तर तुम्ही पटापट लावून घ्यायचे, ठीक आहे. आता इथं तुम्हाला एक लेफ्ट झूम नावाचं ॲनिमेशन असेल तर तो इथून तुम्ही शोधायचे. खाली तुम्हाला ॲनिमेशनचं नाव दिलेलं आहे तर तुम्ही नाव वाचून घ्या, ठीक आहे. तर अशा प्रकारे थोडंसं पुढे यायचे आणि इथं बघू शकता लेफ्ट झूम नावाचं ॲनिमेशन आहे, इथून या फोटोला लावायचे, ठीक आहे. आता याच्याच पुढचा जो काही वरचा फोटो म्हणजे इथं वरती स्क्रॉल करायचे आणि पुढचा फोटोवरती यायचे, ठीक आहे. पुढचा फोटोवरती आल्यानंतर इथं थोडं मागे यायचे आणि इथं तुम्हाला राईट झूम नावाचं ॲनिमेशन दिसेल तर पुन्हा या फोटोला इथं लावून घ्या, ठीक आहे. त्यानंतर अजून जो काही अजून पुढचा फोटो आहे पुढे वरती स्क्रॉल करून पुढचा फोटोवरती यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आणि इथं आल्यानंतर आता काय करायचं, इथं अजून थोडंसं पुढे यायचे आणि इथं तुम्हाला स्लाइड अँड वेव्ह नावाचा बघू शकता एक ॲनिमेशन आहे तर या फोटोला इथं लावून घ्यायचे. पुन्हा वरती स्क्रॉल करून पुढच्या फोटोवरती तुम्ही अशा प्रकारे यायचे आणि इथं आल्यानंतर इथं जो काही 3 नंबरवरती बघू शकता डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचा ॲनिमेशन आहे तर या फोटोला तुम्ही लावायचे. पुन्हा याच्या पुढच्या फोटोवरती यायचे आणि पुढं जे काही ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि या पुढच्या फोटोला डिस्टॉर्ट राईट ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा अजून पुढचा फोटोवरती यायचे, वरती स्क्रॉल करून आणि या फोटोला काय करायचे, इथं तुम्हाला पुढे यायचे, इथं एक वेव अँड स्लाइड नावाचे ॲनिमेशन दिसेल, बघू शकता हवाला. तर इथून हा वेव अँड स्लाइड नावाला ॲनिमेशन इथून या फोटोला लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर वरती अजून अशा प्रकारे स्क्रॉल करून आपल्या पुढच्या फोटोवरती यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे आता पुढच्या फोटोवरती आल्यानंतर पुन्हा अजून काय करायचे, तर पेंडुलम 1 नावाचे ॲनिमेशन आहे, बघू शकता एक नंबरवरती. तर या पुढच्या फोटोला लावून घ्यायचे. नंतर त्याच्या पुढच्या फोटोवरती यायचे आणि पेंडुलम 2 ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. त्यानंतर अजून जो काही पुढचा फोटो आहे तर या हा पुढचा फोटो सोडून द्या, ठीक आहे. आता हा पुढचा फोटो एक सोडून द्या, कोणता फोटो सोडायचा बघून घ्या तुम्ही. हा 12 सेकंदवाला हा एक फोटो सोडून द्या, ठीक आहे. पुन्हा मी थोडंसं झूम करून घेतो लेअरला. तर अशा प्रकारे हा फोटो सोडून द्या. आणि आता जे काही पुढचे लास्टचे 3 फोटो आहेत तर आता हे तिघं फोटोंना तुम्ही इनवाला ॲनिमेशन लावायचे. म्हणून आता जो काही आपला हा फोटो आहे 13 सेकंदावरती, तर इथे यायचे, याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इनमध्ये राहायचे तुम्ही, ठीक आहे. आणि आता इथून काय करायचे, जे की ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून थोडंसं पुढे यायचे आणि मी तुम्हाला जे ॲनिमेशनचं नाव सांगतोय ते ॲनिमेशन तुम्ही इथं लावायचे. इथं बघू शकता, इथं एक सोईंग बॉटम लेफ्ट नावाचं बघू शकता, सोईंग बॉटम लेफ्ट नावाचं ॲनिमेशन आहे. तर या फोटोला इथं लावायचं, बघून घ्या, नाव तुम्ही खाली वाचून घ्या, ठीक आहे, सोईंग बॉटम लेफ्ट नावाच्या. त्यानंतर जो काही अजून याच्या पुढचा फोटो आहे तर पुन्हा पुढच्या फोटोवरती यायचे आणि थोडंसं पुढे यायचे, ठीक आहे. आणि इथं बघू शकता सोईंग बॉटम राईट नावाचे ॲनिमेशन आहे, तर या फोटोला हा ॲनिमेशन लावायचे. त्यानंतर लास्टच्या फोटोवरती क्लिक यायचे अशा प्रकारे आणि इथं जे काही ॲनिमेशन आहे शेक 3 नावाचा, तर इथून या फोटोला ॲनिमेशन लावून घ्यायचे. अशा प्रकारे जे काही लास्टचे 3 फोटो आहे तर यांना हे 3 ॲनिमेशन लावायचे इनमधले, ठीक आहे. तर बघून घ्या तुम्ही मी कोणते ॲनिमेशन लावले, सेम हे ॲनिमेशन इथं लावून घ्या. त्यानंतर बघू शकता आपले सर्व आता फोटोने ॲनिमेशन लागून गेलेले आणि आपला पूर्णपणे व्हिडिओ बनवून पण झालेला आहे. आता व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी सिम्पली क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही खालची रेषे MBPS तर याला पूर्णपणे वाढून घ्या आणि वरती ॲरो दिलेले आहे, सिम्पली ॲरोवरती क्लिक करून सेव्ह टू डिव्हाइस नावावरती क्लिक करायचे आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ सेव्ह करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरच्या बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.